मूर्तिजापूर तालुक्यातील कर्मयोगी संत श्री गाडगे बाबांचे मामकूळ असलेल्या दापुरा गावातून तमाम शेतकरी बांधवांच्या हितार्थ 15 फेब्रुवारी रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे बाळापूरचे तडफदार आमदार नितीन देशमुख यांच्या पदयात्रेला संत गाडगे बाबाचे मधुर कीर्तन देवकीनंदन गोपाला या भजनी मंडळांच्या तालावर सुरुवात झाली. यावेळी तालुक्यातील बहुसंख्य शेतकरी बांधव, उबाठा गट शिवसेनेचे अकोला जिल्हाप्रमुख गोपाळ दातकर, मूर्तिजापूर तालुका प्रमुख अप्पू तिडके सह अकोला मूर्तिजापूर येथील पुरुष व महिला पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासह भजनी मंडळ यांनी भगव्या पताकासह या संघर्ष पदयात्रेत सहभाग दिसून आला. तसेच त्यांनी फोडाफाडीच्या सरकारला कापसाला प्रति क्विंटल 15,000 तर सोयाबीनला 10,000 भाव देण्याची मागणी केली आहे. या पदयात्रेचा दररोज गावागावातील शेतकऱ्यांच्या बांधावर मुक्काम राहणार असून व शेतकऱ्यांच्या बांधावर भोजनाची व्यवस्था राहणार आहे. या संघर्ष पदयात्रेला 2 मार्चला अकोला येथील राजराजेश्वर मंदिर परिसरात समारोप होणार आहे. आमदार नितीन देशमुख यांनी पदयात्रेदरम्यान प्रसार माध्यमांसमोर बोलत असताना म्हणाले की, नुकतेच अशोक चव्हाण यांनी पक्षप्रवेशानंतर लगेच भारतीय जनता पक्षाने राज्यसभेची उमेदवारी दिली. दुसऱ्याच्या भरोशावर मोदीची गॅरंटी कशी, असा प्रश्न उपस्थित केला. तसेच फोडाफाडीचे राजकारण करणाऱ्यांना एकच सांगतो, स्वतः मूल जन्माला आणू शकत नाही म्हणून दुसऱ्याच्या हातात मूल जन्माला आणले जाते. हाच प्रकार भाजप करत आहे. यावेळी राज्य सरकार व केंद्र सरकारवर देखील शेलक्या शब्दात घणाघात ताशेरे ओढले. या शिवसेनेच्या संघर्ष पदयात्रेला पंचक्रोशातील शेतकऱ्यांचा व रस्त्याकडेला उभ्या नागरिकांचाही उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला.
भाव मिळावा, कापसाला 15,000 रुपये भाव मिळावा, ह्या मागणीसाठी शिवसेनेच्या वतीनं शेतकरी पदयात्रा 500 किलोमीटरची पदयात्रा ह्या जिल्ह्यातून आमचे जिल्हाप्रमुख गोपाल दातकर, संजीव गावंडे, दाडू गुरुजी, आदरणीय भदे साहेब आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांच्या नेतृत्वात ही पदयात्रा 500 किलोमीटर पदयात्रा आज रोजी या पदयात्रेला आरंभ होत आहे. देवेंद्र फडणवीसनी 2014ला पदयात्रा काढली होती की सोयाबीनला 6,000 रुपये भाव द्या, कापसाला 10,000 द्या. किती काढली होती 2014ला. आज 10 वर्षे झाले, यायचं सरकार महाराष्ट्रात आहे, देशात यायचं सरकार आहे. सोयाबीन यांनी आयात केलं, त्याच्यामुळे शेतकऱ्याचे भाव पडले आणि शेतकऱ्याला 4,000 रुपयाने सोयाबीन कोणी घ्यायला तयार नाही. अरे तुम्ही आम्हाला काय भिकाऱ्यासारखे शेतकऱ्याच्या खात्यात 2,000 रुपये टाकता का? आम्हाला 2,000ची आवश्यकता नाही. आमच्या हक्काच्या मालाला, कापसाला, आमच्या सोयाबीनला, आमच्या पिकाला भाव द्या. आम्हाला तुमचे हलकटसारखे 2,000 रुपये टाकत नाही, ते बी टाकतात, कोणाला टाकतात कोणाला टाकत नाही. म्हणून शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. आणि शिवसेनेचं ध्येय धोरण असं आहे 80% समाजकारण. या समाजकारणाच्या दृष्टिकोनातून या समाजातल्या प्रत्येक घटकावर जेव्हा अन्याय होते त्यावेळेस शिवसेना रस्त्यावर उतरते. हे आमचं समाजकारण आणि राजकारण आहे.
फोडाफोडीचं राजकारण एकीकडे.
मी सांगू इच्छितो, ज्याच्यामध्ये दम नसते घरामध्ये मूल जन्माला आणण्याचा, तो दुसऱ्याच्या हातानं घरात मूल जन्माला आणते. हा प्रकार भारतीय जनता पार्टीचा आहे. भारतीय जनता पार्टी हे धंदे केल्यापेक्षा ह्या महाराष्ट्रातला, ह्या देशातला शेतकरी कधी आत्महत्या करणार नाही, कधी शेतकरी रस्त्यावर उतरणार नाही, हे राजकारण भारतीय जनता पार्टी. दिल्लीला पंजाबचे शेतकरी, हरियाणाचे शेतकरी रस्त्यावर उतरले आणि कशा पद्धतीनं मोदीजी गॅरंटी देतात, मोदी की गॅरंटी, कोणती मोदी की गॅरंटी आहे? किसानों पे हमला करने की मोदी की गॅरंटी आहे? जे शेतकरी रस्त्यावर उतरले, आंदोलन करू आले, आपल्या देशात लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा, न्याय मागण्याचा अधिकार आहे आणि त्यांच्यावर तुम्ही आतंकवाद्यासारखे हमले करता, गोळीबार करता, अश्रूचा वापर करता, अशा पद्धतीनं गलिच्छ राजकारण भारतीय जनता पार्टी करते. हे मोदी की गॅरंटी आहे. मोदीची गॅरंटी हे पाहिजे की ह्या हिंदुस्थानमधला एक बी किसान आत्महत्या करणार नाही, एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही, एकही शेतकरी रस्त्यावर उतरणार नाही. तुम्ही पहा कशा पद्धतीने जनतेची दिशाभूल करतात. टीव्हीवर आपण नेहमी पाहतो, मोदीजी म्हणतात 80 कोटी लोगों को हम अनाज दे रहे, 80 कोटी को. ह्या देशातली जनता 140 कोटी आहे. 80 कोटीला जर फुकट अनाज देतात म्हणजे आपल्या देशात यायनं किती दलिंदरी आणून ठेवली, किती गरिबी करून ठेवली. 70% लोकांना अनाज फुकट देतो म्हणतात, म्हणजे किती आपल्या भारतातली जनता किती रस्त्यावर येणं आणली, हे याचं उदाहरण आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र MAIL या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.